ऊस वाहतुकीमुळे अपघातांची वाढती संख्या तसेच धुके आणि थंडीचं वाढतं प्रमाण पाहता ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॉलीवर रिफ्लेक्टर पट्टी अथवा लाल कपडा लावण्याची मोहीम कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं राबवण्यात आली आहे. यावेळी गुरुदत्त साखर कारखान्याजवळ थांबलेल्या ऊस घेऊन आलेल्या ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॉलीवर लाल कापड, रिफ्लेक्टर पट्टी बसवण्यात आली. वाहन चालकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये वाहन सुरक्षितपणे चालवण्याबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले की वाहतूकदारांनी लाल कापड अथवा रिफ्लेक्टर न बसवता वाहन चालवल्यास कारवाई केली जाईल. कुरुंदवाड व परिसरात आसपासच्या ग्रामीण भागात बहुतांशी साखर कारखाने सुरू झाले असून शहरातील तसेच ग्रामीण भागातील मुख्य मार्गावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची गर्दी वाढती आहे. त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. याकरिता ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना पाठीमागील बाजूस रिफ्लेक्टर लावणं गरजेचं आहे. या परिसरात श्री दत्त कारखाना, गुरुदत्त कारखाना, शरद साखर कारखाना, जवाहर कारखाना, बेडकिहाळ कारखाना, पंचगंगा साखर कार साखर कारखाना यंत्रणेमार्फत ऊस तोडणी केली जाते. या सर्व कारखान्यात गाळपासाठी ऊस आणला जाणारा गावागावातील मुख्य मार्गावरून वाहतूक केली जाते. ऊस वाहतूक करणारे वाहन मंद गतीने चालते, त्याला रिफ्लेक्टर लावला नसेल तर ते वा वाहन लांबून दिसत नाही. त्यामुळे सुसाट वाहन ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनावर आदळतं व अपघात घडून येतो. त्या वाहनास किंवा थांबलेल्या ऊस वाहनास जर रिफ्लेक्टर असेल तर तो मोठा होणारा अपघात टळू शकतो. अनेक वेळा मोठे अपघात घडले. ऊस वाहतूक ट्रॅक्टरमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावली जातात, ज्यामुळे पाठीमागून येणाऱ्या वाहनांचा हॉर्नचा आवाज त्या चालकालाच ऐकू येत नाही. त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, बैलगाडी, ट्रकला रिफ्लेक्टर बसवणं गरजेचं असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितलं. यावेळी पोलीस कर्मचारी सागर खाडे यांच्यासह ऊस वाहतूक करणारे वाहनचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सर्व ऊस वाहतूकदार, ट्रॅक्टर आणि बैलगाडी चालक यांना सूचना आहे की त्यांनी रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. ट्रॅक्टर चालकांनी पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर लावायचा आहे. बैलगाडीवाल्यांनी बैलांच्या शिंगाला व बैलगाडीच्या पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टरचा वापर करायचा आहे. त्यामुळे अपघाताची शक्यता कमी होईल. सर्व नागरिकांना विनंती आहे की सध्या ऊस वाहतूक सुरू असल्याने ओव्हरटेक करताना रस्त्याची पाहणी करून व बैलगाडी किंवा ट्रॅक्टर याची वाहतूक सुरू नये याची दक्षता घेऊन ओव्हरटेक करायचं आहे. सर्वांनी अपघात होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. धन्यवाद.